नमस्कार मित्रांनो, आज एक विद्यार्थी आपला नॉर्मल साध्या खेडेगावातला विद्यार्थी थेट तो दुबईमध्ये जातोय योग्य मार्गदर्शनामुळे. त्याच्यात सगळ्यात इम्पॉर्टंट पासपोर्ट, त्याला इम्पॉर्टंट कळेल की आता पासपोर्ट किती इम्पॉर्टंट आहे. त्याचं सिलेक्शन झालेलं आहे दुबईमध्ये पेंटरसाठी. हा त्याचा प्रॉपर हा व्हिसा आहे आणि त्याचं हे फ्लाईट तिकीट आहे. त्याची फ्लाईट आहे उद्या वाया मस्कट, म्हणजे दुबई मस्कट, आणि त्याच्या रिलेटेड आपला हा बघा हे त्याचं तिकीट्स आहे, Mumbai to Muscat, Muscat to Dubai, असा त्याची जर्नी आहे. या विद्यार्थ्यांचा मार्गदर्शनाखाली आम्ही त्याला प्रॉपर गायडन्स केलेले आहे. जॉब अप्लिकेशन करायचे, त्याचा ऑनलाईन इंटरव्ह्यू झालेला आहे, पूर्ण प्रोसेस इंडियामधून विदिन अ मंथ मध्ये. आज आपण त्याच्याकडून जाणून घेऊया त्याची जर्नी कशी होती आणि त्याची एक मस्ट इम्पॉर्टंट म्हणजे त्याला आज तो फर्स्ट टाइम मध्ये विमानामध्ये बसतोय, विमानात बसून तो प्रवास करतोय, तो पण त्याचा कसा उत्साह आहे आनंदाचा, ते सगळं आपण आज त्या विद्यार्थ्याकडून जाणून घेऊया. विवेक, कॉंग्रॅच्युलेशन, पहिलं तुझं फर्स्ट प्रथम तुझं सिलेक्शन झालेलं आहे, तू चांगला मेहनत घेतला, इंटरव्ह्यू दिला, आम्ही जे काय सांगितलं तुला सीव्ही बनवण्यापासून तर पूर्ण तुला गायडन्स केली.
Thank you sir. हो हो.
तर हे आपल्या विद्यार्थ्यांसाठी तू थोडं एक शॉर्टकट मध्ये काय त्यांना सजेशन किंवा काय सल्ला देऊ शकतोस?
मी विद्यार्थ्यांना असाच सल्ला देईन की तुम्ही आधी पासपोर्ट वगैरे प्रॉपरली हे करा, काढून घ्या आणि त्याच्यानंतर तुमचे डॉक्युमेंट वगैरे चांगले हे करून ऑफिसला भेट द्या, व्हिजिट करा.
हा,
ऑफिसला व्हिजिट केल्यानंतर हे तुमचं मार्गदर्शन करतील चांगल्या प्रकारे. त्या मार्गदर्शनाखाली तुम्ही चांगल्या रीतीने आणि चांगल्या ह्याच्यामधून बाहेर जाता की बाबा फसवणूक होणार नाही. अशा फसवणूक होणाऱ्या ऑफिसला तुम्ही जाऊ नका, कारण ह्याच्या आधी भरपूर ठिकाणी मागे फसवणूक वगैरे झालेली आहे.
हो हो, नाही बरोबर आहे.
त्या हिशोबाने व्यवस्थित तुम्हाला गायडन्स ऑनलाईन इंटरव्ह्यू झालेला आहे.
आणि तुझा इंटरव्ह्यू पूर्ण ऑनलाईनच इंटरव्ह्यू झालेला आहे आणि तुझ्या प्रोसेसला किती म्हणजे टायमिंग लागला व्यवस्थित?
माझ्या प्रोसेसला पूर्णपणे 25 दिवसामध्ये प्रोसेस झालेला आहे.
25 दिवसामध्ये तुझी फ्लाईट तिकीट आलेली आहे आणि विथ तिकीट, आणि तुला एक म्हणजे पूर्ण कंपनी फ्लाईट तिकीट पण प्रोव्हाइड केली आहे या विद्यार्थ्याला, व्हिसा पण प्रोव्हाइड केले आणि तुझा हा व्हिसा 2 इयर्सचा व्हिसा आहे.
हां, प्रोसेस हो. आणि व्हिसा पण 2 इयर्स.
आणि तुला म्हणजे कसं आता याला सॅलरी बघा, पेंटरचा जॉब इंडियामध्ये जर करत असाल तर तुम्हाला मिनिमम सॅलरी 10,000 12,000, ते पण 20,000 मॅक्स, ते 12-12 13-13 14 तास काम करते.
20,000 मॅक्सिमम. बरोबर.
तेच जॉब जर तुम्ही आउट ऑफ कंट्रीमध्ये जाऊन करते तुम्हाला 50 ते 60 हजार तुम्ही मंथली कमवू शकता. त्यात कंपनी तुम्हाला राहणं खाणं व्हिसा फ्लाईट तिकीट सगळं काय देते. फक्त काय पाहिजे विद्यार्थ्यांना प्रॉपरली गायडन्स.
गायडन्स पाहिजे.
किती महत्वाचं गायडन्स शकतो की किती इम्पॉर्टंट असतं गायडन्स स्टुडंटसाठी आणि किंवा आउट ऑफ कंट्रीज जाण्यासाठी.
गायडन्स खूप महत्त्वाचं आहे. गायडन्स घेतल्याशिवाय तुम्ही कुठंच जाऊ शकत नाही. आणि गायडन्स तुमच्या म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी असं सांगू इच्छितो की गायडन्स महत्त्वाचं आहे. गायडन्स आपल्या करिअर हब टेक्नॉलॉजीला येऊन तुम्ही घेऊ शकता. ऑफिसला व्हिजिट करा. आकुर्डी रेल्वे स्टेशनच्या अपोजिट साईडला ऑफिस आहे सरांचं. आणि पुण्यामध्ये आणि मुंबईमध्ये ठाण्यामध्ये ऑफिस आहे. तुम्ही तरी मी सर्वांना असं सांगू इच्छितो की बाबा तुम्ही व्हिजिट केल्याशिवाय, कोणत्याही ऑफिसला व्हिजिट केल्याशिवाय तुम्ही असं फ्रॉड वगैरे असेल त्यांच्या ह्यांना बळी पडू नका. तुम्ही आधी विजिट करा, मार्गदर्शन घ्या व्यवस्थित, त्यांच्या गायडन्स खाली राहा. तुम्हाला असं
आणि तुला उमेश सरांनी पण चांगलं स्टार्ट टू एंड पर्यंत आपल्या
एंडपर्यंत सपोर्ट केला आहे.
Okay, thank you, happy journey. चांगला प्रवास कर. आपण भेटूया लवकर दुबईमध्ये नेक्स्ट मंथमध्ये.
दुबईमध्ये. ठीक आहे.
Okay, thank you.